नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तर नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
तर दिशा आणि दामिनीने मिळून आता जो काही राडा करून टाकलेला असतो त्यांचं सगळं काही त्याच्यावरती पाणी फिरणार आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. कारण की मित्रांनो, आदित्य आणि पारूचं तुम्हाला उद्या लग्न पाहायला भेटेल, पण ते लग्न होतं कसं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर ह्या दिशा आणि दामिनीने जो काही मूर्खपणा करून ठेवलेला असतो हा त्यांच्याच अंगलट येतो. कारण की त्यांना हरीशला गायब केलेलं असतं. कारण की त्यांना वाटत असतं की जी काही ॲडची शूट होणार आहे ती एकदम प्री लाईव्ह होणार असते. कारण की त्यामध्ये खरोखर जसं लग्न होतं ते दाखवायचं असतं आणि त्याच वेळेस त्यांनी मात्र सगळं काही प्लॅन आखून हरीशला गायब करून टाकलेलं असतं आणि त्यांना वाटत असतं की आता हा प्लॅनिंग सक्सेस देखील झाला. तर मित्रांनो, आता लाईव्ह जाण्यासाठी फक्त पाच मिनिट राहिलेले असतात, पण त्याच वेळेस मात्र आता आदित्य म्हणतो की आपल्याला शूट कॅन्सल करावं लागेल. कारण की जर हरीश नसेल तर पारूसोबत आता ह्या सो पारूसोबत लग्न कोण करणार ना. कारण की त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करने आधीच वॉर्निंग दिलेली असते की जर हरीश आणि पारू दोघंजण देखील जर रेडी असतील तरच हा शूट होईल, अन्यथा हा शूट होणार नाही. तर मित्रांनो, आता खूप मोठी डील देखील झालेली असते आणि आता ती पाहण्यासाठी खूप लोक देखील लाईव्हला वेटिंगला असतात. तर त्यावेळेस मात्र आता काही जरी झालं तरी आता म्हणतो की अरे दादा, तुला काही वेळ लागलेला आहे का? आपण जर हे लाईव्ह नाही केलं तर आपली सगळीकडे बदनामी होईल आणि शिवाय आपली खूप मोठं नुकसान देखील होईल. त्याच्यामुळे काही देखील झालं तरी तू पारूसोबत लग्न कर. आता खोटे खोटे ॲडसाठी तर लग्न करायचं आहे ना. पण तरी देखील आदित्य तयार होत नसतो. कारण की आदित्य म्हणत असतो की आईला हे सगळं नाही आवडणार, कारण की माझ्यामुळं पारूला खूप चुकीचं समजून जातील, कारण की सगळेजण पारूवरती नको तसला संशय घेतील, नको तसलं तिला बोलतील, त्याच्यामुळे मी नाही करत. तर इकडे ही दिशा आणि दामिनी दोघी जण देखील खूप खुश असतात. कारण की ही दामिनी तर म्हणते की आता नवरदेव तर गेला, त्याच्यामुळे आता ह्या पारूची देखील सगळीकडे बेइज्जती होईल आणि बदनामी देखील होईल. पण त्यावेळेस मात्र मित्रांनो प्रीतम आदित्यला म्हणतो की प्लीज दादा तू काही देखील कर, पण लवकरात लवकर तयार हो. तर मित्रांनो, तुम्हाला उद्या पाहायला भेटेल की आदित्य देखील आता लग्नाचा सूटबूट घालून तयार होतो आणि आदित्य आणि पारू ह्या दोघांचं जसं रिअल लाईफमध्ये लग्न होतं त्याचप्रमाणे त्यांचं लग्न देखील होतं. आणि हे सगळं पाहत असताना सगळ्या लोकांना त्यांचा जोडा देखील खूप आवडतो आणि सगळेजण लाईव्हला खूप जबरदस्त रिॲक्शन देखील देतात आणि सगळ्यांना वाटतं की लाखात एक जोडी आहे. तर तुम्हाला देखील आदित्य आणि पारूची जोडी कशी वाटते हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, ह्या दिशा आणि दामिनीचा चांगलाच माज मोडलेला असतो. कारण की त्या दोघींना देखील कळालेलं असतं की आता आपण जे काही केलं होतं या सगळ्यावरती आपणच आपल्या हाताने पाणी फेरलेलं आहे. तर पुढे काय घडतं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे अपडेट लवकर येणार आहे, त्यासाठी व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.